अहो पप्पा, पैसे द्या की.
कशाला रे पाहिजे तुला पैसे?
अहो पप्पा, दिवाळीसाठी मला कपडे घ्यायचे आहेत.
मग तो भोंगळा फिरतो का रे? अरे निम्मा घर भरलाय तुझ्या आपल्या कपड्यांनी, तेच वापर की. उगाच कशाला रे बरं फालतू खर्च करतोस?
मला पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, नाही तर इथून मी जाणार नाही.
अरे मी तुला फुटकी कवडी सुद्धा देणार नाही, जा जे करायचं ते कर.
आता मी घर सोडूनच जातोय, मला नाही या घरात राहायचं. नाही तर एखाद्या जागी जाऊन आता मी जीवच देतोय. चाललो आता मी, तुम्ही माझी गवस करू नका. भोकात गेले कपडे न बोकडे.
अहो द्या की त्याला पैसे, त्याने तिकडे जाऊन जीवाचं बरं वाईट केलं म्हणजे. अगं तो तुझ्या लाडामुळेच इतका बिघडलाय, तू त्याला नेहमी पाठीशी घालतेस आणि तो करून करून काय बरं करेल? एखादी रात्र फक्त तिकडे राहील आणि उद्या पुन्हा येईल याच घरात, तेव्हा तू टेन्शन नको घेऊस, त्याला जाऊ दे मुकाट्याने. तसाही तो खायला काळ आणि भुईला भार. अहो पण मी काय म्हणते, देऊन टाका ना त्याला पैसे. अहो हा बारा महिन्यातील दिवाळीचा सण, करू दे की त्याला एन्जॉय. अगं पण पैसे का झाडाला लागतात? त्यासाठी मेहनत किती करावी लागते. अगं पेशंटला सुई मारून मारून माझा हात किती दुखतोय तुला माहित तरी आहे का?
का हो पप्पा, पेशंटला कधी सुई मारून हात दुखत असतो का? तुमची पण काहीही नाटकं असतात, आम्हाला तुम्ही उल्लू समजता का?
काय मला म्हणालास रे तू? अहो जाऊ द्या ना, मी त्याला समजावते. अरे लेका जरा शांत बस की, मी तुझ्या पप्पांना बाटलीत उतारते आणि तुझं मध्येच काय लुडबुडू. तुला पैसे पाहिजेत की नाही?
हो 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 पाहिजेत ना.
मग तुझं थोडा वेळ तोंड बंद ठेव की, आणि मग बघ तुझे पप्पा तुला पैसे देतात की नाही.
असं का? बरं बरं, चालू दे तुमचं.
अहो त्याला द्या की पैसे, तो केव्हापासून वाट बघतोय. अगं पण त्या येड झवण्याला काय कळतोय? मी इकडे एक एक पायी जोडतोय आणि तो तिकडे जाऊन उधळतोय. अगं तो बघतेस ना, माझ्या डोक्यावर एक तरी केस आहे का? विचार करून करून माझे सगळे केस गळाले आणि मी टकला झालो. <laughs> माझी आहे का कुणाला परवा? अहो आता टकल पडलं तर पडलं, तुमचे केस का आता पुन्हा येणार आहेत? आता तुम्हाला कुठे बरं दुसरी मुलगी बघायची आहे? अहो मी तुमची बायको आहे, मला काही आहे का याचा प्रॉब्लेम? की मी तुम्हाला कधी म्हटलंय की तुम्ही टकले आहात म्हणून? तसं नाही ग. मग द्या की त्याला पैसे. शेवटी काहीही केलं तरी आपला एकुलता एक मुलगा आहे तो, आपणच त्याची नीट काळजी घेतली पाहिजे, म्हणजे म्हातारपणा तो आपल्याला नीट सांभाळेल. पण हे बघ, मी हजाराच्या वर एक रुपया सुद्धा देणार नाही. अहो त्याला निदान पाच हजार रुपये तरी द्या की. नाही नाही, हजार रुपये फायनल म्हणजे फायनलच. हे बघा, असे असेल तर तुम्ही माझ्याशी बोलू नका आणि मला हात सुद्धा लावू नका. चालेल, मी तुमचं घर सोडून माहेरी. बरं बाई, देतोय मी आता तर खुश. ये होई ना बात. <laughs> धर भुसनाळ्या, जाय घेऊन पैसे.
स्वागत आहे तुमचं चिंदीचोर वस्त्रालयमध्ये. सर तुम्हाला काय पाहिजे बरं? मला की नाही तू पाहिजे. अरे भुसनाळ्या, तुझी अवकात तर आहे का माझ्याशी बोलायची? म्हणे तू पाहिजेस. हो का? मग तुला कळत नाही का आम्ही कपडे खरेदी करायला आलोय ते? बरं मग पॅन्ट पाहिजे की शर्ट? ते काहीही नको, मला फक्त एक अंडरपॅन्ट दाखव. हो का? तरी मला वाटलं होतं तुम्ही अंडरपॅन्टच घेणार म्हणून. शेवटी तुम्ही दाखवलीच ना लायकी तुमची. तू माझ्या लायकीवर जाऊ नकोस बरं, तुझ्या सकट हे तुझं दुकान विकत घेईन. एवढे पैसे आहेत माझ्याकडे, समजलेस का तू? बरं आता तू माझ्या तोंडाकडे बघू नकोस, सगळ्यात महाग असलेली मला कपडे दाखव, कारण आज तुझ्या सकट मी तुझं दुकानच विकत घेतोय. येड झवणी भोकाची.
मोगैम्बो खुश हुआ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खालची घंटी नक्की दाबा आणि हो, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा, नाहीतर पाठवतो गुदगुदल्या करायला या डेंग्याला, तेही तुमच्या थेट गोदडीत.